सभापती महोदय, माननीय आमदार प्रवीण दरेकरजी आणि आम सर्व आमदारांनी जे दोनशे साठ मध्ये चर्चा उपस्थित केली केली होती, त्याचे जवाब देण्यासाठी मी इथे उभे आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मैं सर्वप्रथम याने भाग घेतले माननीय प्रवीण दरेकरजी, श्रीमती मनीषा कायंदेजी, माननीय रघुवंशीजी, माननीय अमोल मिटकरीजी, माननीय सदाभाऊ खोत, माननीय संजय खोडके, माननीय श्री राजेश राठोड सर्वांचे धन्यवाद देतो, त्याने चर्चामध्ये भाग घेतला. माननीय अध्यक्ष महोदय, देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आज काही गरज असेल तर ते स्किलची आहे, इनोव्हेशनची आहे. आणि जोपर्यंत आपली युवा पिढी, भारताची सर्वात जास्त युवा भारतामध्ये आहे, जोपर्यंत आपल्या युवा पिढीने आपण स्किल करत नाही, त्याने इनोव्हेशनसाठी, त्यांचे सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी त्याने आपण मदत करत नाही, तोपर्यंत काय खरा नाही आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आपण बघतायत महाराष्ट्रामध्ये किंवा जे काही आंदोलन चालले त्यांच्या मुळामध्ये बेरोजगारी आहे. सरकारी रोजगार नाही आहे, पण ते स्वरोजगारसाठी किंवा प्रायव्हेट नोकरीसाठी जोपर्यंत त्यांच्याकडे स्किल नाही आहे तोपर्यंत त्यांनी त्यांनी योग्य मोबदला मिळत नाही. माननीय अध्यक्ष महोदय, पूर्वीपासून माननीय मोदीजी एक वेळा सांगत होते की मी ज्यावेळी स्कूलमध्ये शिक्षणासाठी जायच्या, माझ्या मित्रांबरोबर खेळ खेळून तर घरी यायच्या, तर माझ्या वडिलांनी एक मला सांगायच्या, खेळ खेळतोय तो अच्छा है, कुछ हुनर भी सीख लो. तर ते हुनर काय? ते हुनर स्किल आहे. जोपर्यंत आपण काय विषयामध्ये पारंगत नाही आहे तोपर्यंत आपल्याकडे जॉब असेल. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये जॉबची कमी नाही आहे, लाखो जॉब आहे. प्रत्येक प्रायव्हेट कंपनीमध्ये एक एच आर डिपार्टमेंट आहे. त्यांच्या काम फक्त असं आहे की ते मुला मुलीने शोधत बसता की आमच्याकडे कुठे मुले मुली मिळतील. तो जॉब आहे, पण ते आपला मुला मुलीने जॉब मिळत नाही. ते बिहारमधून येता, बंगालमधून येता, मध्य प्रदेशमधून येता, तोपर्यंत ठीक होता. आता तो बांगलादेशी रोहिंग्या पण येऊ लागले. माननीय अध्यक्ष महोदय, सर्व ठिकाणी जे काही तिथे सरकारी स्क्रुटनी नाही आहे तिथे बांगलादेशी रोहिंग्या कुठे कुठे मटेरियलच्या सप्लायमध्ये, कुठे प्लंबिंगमध्ये, कुठे केस कतलाण्यामध्ये, सर्व ठिकाणी तिथे घुसले. तर माननीय अध्यक्ष महोदय, हा सर्व बघून मी पूर्वी ते जे काही आपले माननीय सदस्यांनी जे काही विषय उचलले त्यांच्या मी जबाब देतो आणि नंतर माझ्या विषयावर येतो. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय प्रवीण दरेकरजीने विचारला होता की राष्ट्रीय जगाची स्टार्टअप राजधानी बनण्याचे असून स्टार्टअपची निधीचे योग्य मनुष्यबळ व्हावे अशी त्याने मागणी केली आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सर्वात जास्त स्टार्टअप भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे, पण आपला दुर्भाग्य आहे की देशाची स्टार्टअपची फेल्युअर रेट एटी पर्सेंट आहे.
आपले एक लाख छप्पन हजार स्टार्टअपमध्ये फायनल पुढे जाता ते फार कमी फिगर आहे. यांच्या कारण काय माननीय अध्यक्ष महोदय? तर मी म्हैसलकर साहेबचे बरोबर, आमचे प्रवीण परदेशी साहेबांच्या बरोबर, त्याच्या बरोबर आम्ही एक्सपर्टच्या बरोबर मिटिंग घेतली. त्यामध्ये मला असा कळला की त्यांच्या जे मूल त्यांचे जे सक्सेस होत नाही त्याचं कारण असं आहे. उदाहरणार्थ आपण कोणाला सांगता की तुम्ही फर्निचरमध्ये स्टार्टअप करावा, इनोव्हेशन करावा, फर्निचरमध्ये नवीन करावा, जोपर्यंत त्यांच्याकडे फर्निचरच्या बेसिक नॉलेज नाही आहे की फर्निचरची दुकान कशी चालायची, फर्निचरची फॅक्टरी कशी चालायची, त्या तोपर्यंत त्याने इनोव्हेशन केला, स्टार्टअपचा प्रयत्न केला, ते अनसक्सेस होणार आहे. तो माननीय अध्यक्ष महोदय, या एक मूल मंत्रातून शिक्षा घेऊन आम्ही माननीय मुख्यमंत्रीजीकडे हा विषय ठेवला आहे. आमची अशी अपेक्षा आहे की जे मंत्रिमंडळामध्ये अप्रूव्ह झाला तर प्रत्येक स्टार्टअपने स्टार्टअपचे पूर्वी आम्ही त्याने ज्या स्टार्टअपमध्ये ज्या विषयामध्ये त्याने स्टार्टअप करायचा आहे त्याने आम्ही सांगू तुम्ही ते त्याच्या बिझनेस करावा. तुम्हाला काय फूडमध्ये स्टार्टअप करायचं आहे, इनोव्हेशन करायचं आहे, करा, पण न पूर्वी तुम्ही फूडचा बिझनेस करावा, शॉप चालवा, सर्व्हिस करावा, जे काही करायचं ते करा आणि त्यासाठी सरकार त्याने मदत करणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आमची अशी कल्पना आहे की आम्ही पाच लाख युवकांना सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी पुढच्या वर्षामध्ये त्याने हातामध्ये काम देऊ, त्याने प्रशिक्षित करू आणि केवळ तोपर्यंत थांबणार नाही आहे. आणि नंतर ते मुला मुलीने कसा त्यांच्या सेल्फ एम्प्लॉयमेंट, रोजगार किंवा नोकरी मिळेल. आत्ता जे आपली फेल्युअर रेट एटी पर्सेंट आहे, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस नेतृत्वामध्ये आपण हा फेल्युअर रेट कमी करून एटी ट्वेंटी आहे, त्यांच्या पाच वर्षाचे आत ट्वेंटी एटी करू. पाच लाख मुलामध्ये एटी पर्सेंट मुले सफल होतील. ते जीवनामध्ये त्यांच्या हा गोल्डन पिरियड आहे, ते गोल्डन पिरियड त्याने वाया जाऊ देणार नाही. आम्ही त्यांच्या हात थांबून त्याने पुढे घेऊ. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय प्रवीण दरेकरजीने कोकण विभागमध्ये स्टार्टअपसाठी सांगितला होता, त्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. श्रीमती मनीषा कायंदेने स्टार्टअपसाठी आणि इनोव्हेशनसाठी सांगितला. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपली माहितीसाठी सरकार स्टार्टअपने इनोव्हेशनने आपले सर्वांच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे की स्वतः मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी आपले इनोव्हेशन सोसायटीचे आमचे निवेदनावर त्याने अध्यक्षपद बनण्यास स्वीकार केला आहे. आपण विचारू शकता त्यांचे जे काही विचार आहे. काल रघुनाथ म्हैसलकर सर्वांनी नाम ऐकलं असेल, ते एक ऑथॉरिटी आहे, भारतामध्ये ऑथॉरिटी आहे. आपल्या इनोव्हेशन सोसायटी स्टार्टअपच्या देशाचे ते दहा वर्षापासून ते अध्यक्ष होते, फार शिक्षाविद आहे. त्याने माननीय देवेंद्रजी फडणवीससाठी एक शब्द वापरला, त्याने सांगितलं की ते युगपुरुष आहे. हा माझा शब्द नाही आहे, मी तो त्यांच्या पार्टीचा आहे, ते माझे नेता आहे. रघुनाथ म्हैसलकरजीचा शब्द आहे की माननीय देवेंद्र फडणवीस जी युग पुरुष आहे महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राचे युवका युवतीचा ते भाग बदलणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सौ एकरपेक्षा जास्त, कमीत कमी दोनशे किंवा तीनशे एकरमध्ये मुंबईचे नजदीक आपण माननीय देवेंद्र फडणवीसच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे स्वतःचे विजन म्हणून आपण एक इनोव्हेशन सिटी सुरू करणार आहे. त्याने ते फार पुढे गेले आहे, मी आता ते सांगू शकत नाही, पण ते माननीय अध्यक्ष महोदय ते भारताची नाही विश्वची सर्वात जास्त चांगली इनोव्हेशन सिटी तिथे होईल. माननीय अध्यक्ष महोदय, आपण रोजगार मेळावे करत आहे. प्रधानमंत्री युवा प्रशिक्षण योजना आपण सुरू आहे. आपले आचार्य चाणक्य कौशल्य विकासमध्ये आपण पाचशे पचपन क्षेत्रामध्ये कॉलेजेसमध्ये मुला मुलीने शिक्षण देत आहे. प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र आजपर्यंत आपले अठ्ठावीस हजार दोनशे ग्रामपंचायतमध्ये एकही ग्रामपंचायतमध्ये एकही कौशल्य विकास केंद्र नव्हते. आपण तिथे माननीय प्रधानमंत्री हस्ते उद्घाटन करून पाचशे एक्यावन्न क्लास प्रधान प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र सुरू केलं आहे. आणि त्याने विश्वकर्माचे प्रशिक्षण दिला, मुला मुलीने प्रशिक्षण दिला आणि गावातून शहर आणण्याची आपली ते नंबर होता ते कमी झाला. माननीय अध्यक्ष महोदय, पीपीपी पॉलिसी ते नवीन जे पाच काम आपण ह्या माननीय देवेंद्र फडणवीस या कालामध्ये आपण केलं आहे त्याबद्दल मी दोन दोन मिनिटांमध्ये सांगणार आहे. माननीय राणे साहेबांनी आता बोलणार आहे, नितेश राणे साहेब, त्यांच्या बोलणं माझ्यापेक्षा जास्त चांगलं असतं, अट्रॅक्टिव्ह असतात, त्यांच्याकडे विषय पण जास्त आहे. तर मी एक तुमच्या दहा अकरा वाजता मी समाप्त करू, तुमच्याकडे पंधरा मिनिट मिळेल तुम्हाला. पीपीपी पॉलिसी मॅडम, माननीय अध्यक्ष महोदय, आपण दहा वर्षाने वीस आपल्याकडे चारशे सत्तावीस गव्हर्नमेंट I T I आहे. आपले फार मोठे मोठे आपल्याकडे प्रॉपर्टी जगह आहे, फार मोठे मोठे भवन आहे, पण त्यांचा ते उपयोग आपण करता का? पूर्वी उपयोग होता होता. पूर्वी माननीय अध्यक्ष महोदय, गावामध्ये कोणी चांगली मुली द्या, आपल्या घरात चांगल्या परिवाराने मुली द्यायची असेल तर ते गावामध्ये विचार देते का I T आयचे स्टुडंट आहे का, ते I T आयची त्यावेळी व्हॅल्यू होते. आता ते पण हळूहळू कोणाने किती ऍडमिशन नाही मिळालं तर I T I मध्ये जाता, अशी आमची व्हॅल्यू झाली आहे. तर माननीय अध्यक्ष, रिव्हर्स गिअर आपण सर्व I T आयने रिव्हॅम्प करणार आहे. I T I साठी, प्रायव्हेटायझेशनसाठी, मॉडर्नायझेशनसाठी, इम्प्रुव्हमेंटसाठी आपण समाजाने आवाहन केलं आहे, तुम्ही पुढे यावा आणि सत्तर तीस सत्तर प्रतिशत सरकार खर्च करणार, त्याने फक्त तीस प्रतिशत करणार आहे. पण त्यांचे जे काही टेक्निकल नो आहे, त्यांचे जे इंडस्ट्रीमध्ये त्यांच्या वर्किंग आहे, त्यांच्या बरोबर घेऊन आपला I T आयने एकही मुलाने फक्त प्रशिक्षणासाठी नाही, त्याने पक्की रोजगार मिळाला पाहिजे, त्याने सेल्फ एम्प्लॉयमेंट मिळाला पाहिजे, यासाठी आम्हा मॉडर्नायझेशनचं काम सुरू केलं आहे. फार अतिशय चांगला प्रतिसाद आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आपण प्रत्येक I T I मध्ये इन्क्युबेशन सेंटर सुरू करणार आहे. स्टार्टअप नेक्स्ट डोर यामध्ये आपण दहा लाख विद्यार्थ्यांना टार्गेट करणार आहे. दहा लाख दहा लाख विद्यार्थीमधून आपण एक लाख विद्यार्थी यासाठी सिलेक्ट करणार आहे. कसा सिलेक्ट करणार आहे? आपले इंजिनिअरिंग कॉलेजमधून दहा हजार मुला मुलींनी त्यांना सांगू आम्हाला नाम द्यावा.
सालामधून दहा हजार विद्यार्थ्यांनी घेऊ, दहा हजार आमच्या I T आयमधून घेऊ, दहा हजार सेल्फ हेल्पमधून घेऊ, दहा हजार ॲग्रिकल्चर कॉलेजमधून घेऊ, दहा हजार आम्ही ओपन ठेवला आहे, दहा हजार मेडिकल कॉलेजमध्ये ठेवू घेऊ, दहा हजार बायोटेक्निकल कॉलेजमधून, एम I D C इंडस्ट्रीमध्ये काम असा असा करून माननीय अध्यक्ष महोदय, हा दहा लाख लोकांमधून आम्ही पाच लाख लोकांना सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी किंवा रोजगारसाठी सपोर्ट करणार आहे. आणि माननीय अध्यक्ष महोदय, यासाठी जे आपले I T आयचे टीचर्स आहे, माझ्याकडे एक टीचर दोन महिन्यापूर्वी आली होती, ते रिटायर होत होती. त्याने सांगितलं की मी पैंतीस वर्षापासून जॉबमध्ये आहे, बत्तीस वर्षापूर्वी मला एक वेळा ट्रेनिंग दिली गेली, त्यानंतर मला एकही ट्रेनिंग नाही आहे. तर माननीय अध्यक्ष महोदय, आम्ही पुण्यामध्ये औंधची I T आयमध्ये पंच्याहत्तर करोड रुपीज करून एक ट्रेन the teacher असा माननीय प्रधानमंत्रीचे पण आदेश आहे, ट्रेन the टीचरची एक्सक्लुझिव्ह बिल्डिंगचा काम सुरू केला आहे. ने कालेज चीफ सेक्रेटरीची कमिटीने त्याने अप्रूव्ह केली. माननीय अजितदादा पाट पवार साहेबने त्यांच्या डी पी डी सी म्हणून दहा करोडचा फंड दिला, तर एक वर्षाच्या आत ते बिल्डिंग सुरू काम सुरू करतील. माननीय अध्यक्ष महोदय, आमचा अजून एक प्रयत्न आहे की जे काही न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये I T आयमध्ये आम्ही दोन वर्ष आमच्या मुला पडता तरी पण त्यांच्याकडे डिप्लोमा कोर्स इंजिनिअरिंगसाठी नाही आहे. तो आमच्या जे कोर्सेस आहे त्याने त्याने डिप्लोमाची मान्यता द्यावा, तो आमचे जे मुले शिकून गेले ते डायरेक्टली इनो डिप्लोमा कोर्स करून ते पुढे जाऊ शकतात, त्यांचे एक वर्ष वाया जाणार नाही आहे. माननीय अध्यक्ष महोदय, याशिवाय दोन तीन तीन मिनिट फक्त शिल्लक राहिले, तर मी जास्त एक नाशिक कुंभमेळा भारताच्या सर्वात आता आपला maharashtra होणार आहे, त्यासाठी धार्मिक आणि आध्यात्मिक विषयासाठी आम्ही स्पेशल कोर्सेस सुरू केला आहे, पर्यटन वासेस कोर्सेस सुरू केला आहे आणि गोसेवकचा कोर्सेस सुरू केला आहे. माननीय अध्यक्ष महोदय, जे काही कालही इथे चर्चा झाली, सुप्रीम कोर्टचा आदेश पण झाला, मध्ये आम्ही एक कमिटी केली होती आणि त्या कमिटीचे मार्फत ज्याने I T आयच्या ॲडमिशनमध्ये दोन लाभ घेतलेले आहे, अल्पसंख्याकाचा लाभ पण घेतलेला आहे आणि आदिवासीचे लाभ घेतलेला आहे, असे दोनशे त्रेसष्ट मुले आणून आले. ते कोणाचे ते इतर मुलांचे ॲडमिशन रोखता डबल लाभ घेता, तो डबल लाभच्या रोखण्यासाठी आम्हाला आता आदेश निघेल आणि जे काही योग्य मुले ज्याने हक आहे त्याने प्राधान्य मिळेल. माननीय अध्यक्ष महोदय, मी भाषण मी माझा जवाब संपवण्यापूर्वी मी दोन आव्हान महाराष्ट्राचे सर्व इंडस्ट्रीज प्रोफेशनल्स आणि सर्व जे व्यापारी वर्ग आहे त्याने करणार आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये कमवता, एक तो तुम्ही जे काही तुमच्या सी एस आर फंड आहे ते जिथे तुमची फॅक्टरी आहे, जिथे तुमच्या व्यापार क्षेत्र आहे तिथे वापरा. तुमच्या फॅक्टरी इथे आहे, बुलढाणाचे तुम्ही लाभ घेऊन तिथे फॅक्टरी सुरू केली, सी एस आर फंड तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये किंवा कुठेही वापरता, हा चालणार नाही आहे. आणि माननीय अध्यक्ष महोदय, त्याशिवाय मी सर्व रिटायर्ड ऑफिसर्स, maharashtra सरकारचे, केंद्र सरकारचे, सैनिक अधिकारी सर्वांना या maharashtraची विधानसभा माध्यमातून आवाहन करतो की आपला एक तास माननीय अध्यक्ष महोदय, मी आपले मार्फत maharashtraचे सर्व रिटायर्ड अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी यांना आवाहन करतो की तुम्ही थोडा वेळ आमच्या I T आयसाठी द्यावा. तुम्ही जिथे राहता तिथून आमच्या I T आयचे मुलासाठी, रोजगारची आमची योजनासाठी तुम्ही करा. आम्ही तुम्हाला ऑफिशियली रिक्वेस्ट करतो, ऑफिशियली तुम्ही सामावून घेऊ. आणि माननीय अध्यक्ष महोदय, आता सर्वांनी बोलणार आहे, आपले माननीय इंडस्ट्री मिनिस्टर आहे, त्यांचा पण काय विषय आहे, तो मी परत एक वेळा सर्वांना हा विश्वास देऊ इच्छितो की आज जे काही I T आयमध्ये किंवा रोजगारसाठी किंवा स्वरोजगारसाठी आम्ही करत आहे, पाच वर्षाचे आत एकही विद्यार्थी maharashtraमध्ये असा राहणार नाही आहे की ज्याने काही जॉब करायचा असेल किंवा सेल्फ एम्प्लॉयमेंट करायचे असेल ने त्यांच्या त्याची मुभा नाही आहे. सर्व विद्यार्थीने, युवा युवकाने आपण maharashtraत पाच वर्षामध्ये इतका मोठा आपण स्वरोजगारचा आणि रोजगारचा नेटवर्क उभा करू की सर्वांना रोजगार मिळे, सर्वांनी सहकार करावा असं विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.